Hello everyone, कसे आहात सगळे? काल आमच्याकडे मार्केट असल्यामुळे मी मस्तपैकी मार्केटमध्ये जाऊन छानपैकी भाजीपाला आणलेला आहे. बघू शकता इथे काय काय भाजीचं आणलेलं आहे. आणि माझ्या मिस्टरांनी रात्रीच छान धुधा करून तो ठेवलेला आहे. आणि आता हे सकाळचे भांडे पडलेले आहे. इथे माझे मिस्टर ड्युटीवर जाण्याची तयारी करत आहे. मला बाय करून ते रोजच आपल्या ड्युटीवर जात असतात. आणि इथे मी आपल्या भाजीचं छानपैकी ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. छान भाज्या निवडून ठेवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेला आहे. तुम्ही पण छानपैकी धुधा करूनच भाज्या फ्रीजमध्ये स्टोअर करता का व कशा प्रकारे करता, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि माझे व्लॉग कसे वाटतात आपल्याला किंवा काही सजेशन असतील आपल्याकडे तर मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. छानपैकी टमाटर वगैरे पुसून ठेवलेले आहे, जेणेकरून एक आठवडा तरी आपला भाजीपाला छानपैकी टिकेल. इथे मी पोचा लावून घेत आहे. आमच्याकडे कंटिन्यू पाऊस सुरू आहे विदर्भामध्ये, त्याच्यामुळे सगळीकडे ओलं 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 आहे. तर छानपैकी पोचा मारून घेतलेला आहे, बाहेर पण आणि घरात पण. पायऱ्या पुसून घेत आहे मी. मला पायऱ्या पुसायला खूप मजा येते, मस्त वाटते. इथे कुंडीची भरपूर पाण्याने माती सांडलेली होती, त्याच्यामुळे मी पोचाने छानपैकी माती पुसून घेतलेली आहे. आणि माझा पोर्च असा साफसुथरा क्लीन झालेला आहे. हे बघा. बाय.